मिरज टाकळी रस्ता बनला अपघाताचा सापळा, भरधाव दुचाकी वाहनाने ठोकल्याने सायकलस्वार विद्यार्थी जागीच ठार. वारंवार अपघात होत असल्याने नागरिकांनी स्पीड ब्रेकर करण्याची मागणी केली आहे. पाणी आणण्यासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्याला भरधाव वेगाने येणाऱ्या दुचाकीने धडक दिल्याने सायकलस्वार विद्यार्थी युवक ठार झाल्याची घटना घडली आहे. हर्षद भगवान कोकरे, वयवर्ष 15, राहणार सावंत प्लॉट, टाकळी रोड, मिरज, चांद मशीद समोर, मिरज असं या मयत झालेल्या युवकाचं नाव असून तो एका महाविद्यालयात 11वीला शिक्षण घेत होता. तर हा युवक टाकळी रोडवरून मिरजकडे पाणी आणण्यासाठी येत असताना दुचाकी स्वाराने धडक दिल्याने युवक हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. या युवकाला ज्योतिबाचं देवदर्शन करून येणाऱ्या नागरिकांनी अपघात पाहून त्या युवकाला आपल्या गाडीत टाकून तात्काळ शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. उपचारादरम्यान या युवकाचा मृत्यू झाला. हर्षदचा मृत्यू झाल्याने त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. टाकळी रस्ता, मिरज टाकळी रस्ता हा मृत्यूचा सापळा बनलेला असून वारंवार अपघात घडत आहेत आणि या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवण्याची मागणी केली जात आहे. पालकमंत्र्यांनी या प्रकरणी लक्ष घालून कुटुंबाला आर्थिक मदत मिळवून द्यावी अशी ही मागणी केली जात आहे. याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत.
मी श्रीकांत गणपती काळे, राहणार टाकळी रोड, सावंत प्लॉट, मिरज. या रोडवरती आत्ता एक थोड्या वेळापूर्वी एक अपघात झाला आहे. त्या अपघातामुळे एक आमचा नातेवाईक मुलगा 16-17 वर्षाचा दगावलेला आहे आणि ह्या रोडवरती मोठा अपघात होऊन सारखे सारखे वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत. त्या रोडचा या अपघात निवारण म्हणून मुख्यमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी काय तर रस्त्याचे तडजोड करून तिथं स्पीड ब्रेकर वगैरे याची काय तर आखणी करून द्यावी ही आमची मागणी आहे. एक सोडून 5-6 अपघात झालेत आत्तापर्यंत, तरी सकट इकडं कुणाचं आत्तापर्यंत दुर्लक्षच आहे. असे बरेच अपघात झाले आहेत, ह्यापुढं असं होऊ नये. मुलाचं नाव आहे हर्षद भगवान कोकरे. तो इयत्ता 11वीमध्ये शिकत असताना गरीब कुटुंबातला मुलगा आहे आणि त्याचं उदरनिर्वाह करून आई वडील करत असताना अत्यंत गरिबीची परिस्थिती असल्यामुळे तो मध्येच अर्ध्या आयुष्यातनं आयुष्य सोडून गेलेला आहे आणि त्याला मान्य पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी काय तर सदर निर्वाहन त्याला मदत काय करून या रस्त्याचं काय तर दुर्लक्ष झालेलं हे काम तेवढं करून मार्गी लावावं हीच विनंती आहे.
सुनील नाईक. आम्ही देवदर्शनाहून ज्योतिबाहून आरगला जात असताना टाकळी रस्त्याला एक अपघात झाला टू व्हीलर आणि सायकलवरून. मग तिथून ते असं रक्ताच्या थारात ते मुलगा पडलेला. मग त्याला आम्ही ॲम्ब्युलन्सची न वाट बघता त्याला डायरेक्ट शासकीय रुग्णालयात त्याला दाखल केलं.
Bureau report, SBN Marathi, Miraj.